जर मी तुम्हाला सांगितलं की आरबीआयने पुन्हा एकदा रेपो रेट कमी केले आहे, ज्याचा फायदा थेट आपल्याला होणार आहे, तर तुमच्या कर्जाचा ई एम आय कमी होणार आहे. घर खरेदी करताना तुम्हाला थोडासा फायदा होणार आहे. बिझनेस लोन असेल तिथेही तुम्हाला काही फायदा मिळेल. आणि यातच सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेवर सुद्धा याचा थेट परिणाम होणार आहे. हो, कारण आरबीआयने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेपो रेट पुन्हा एकदा कमी केले आहे, ज्याचा फायदा देशातील प्रत्येकाला होऊ शकतो. आता रेपो रेट म्हणजे काय, तो कमी झाला तर फायदा कसा होतो, याची सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतरांसोबतही शेअर करा. सगळ्यात आधी तर रेपो रेट म्हणजे काय हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं, तर त्याची आधी थोडक्यात माहिती घेऊ. थोडक्यात सांगायचं तर बँका आरबीआयकडून अल्पकालीन लोन घेतात. त्यावेळेस आरबीआय या बँकांवर त्या लोनसाठी जे काही व्याजदर आकारतो त्याला रेपो रेट म्हणतात. म्हणजे जसं आपण बँकेतून एखादं लोन घेतो, गृहकर्ज असो, गाडीचं कर्ज असो, कोणतंही लोन असो, त्यावर बँक आपल्याला काहीतरी व्याजदर लावते. त्याचप्रमाणे आरबीआय या बँकांना व्याजदर लावते, त्या व्याजदरालाच रेपो रेट म्हणतात. जर आरबीआयने त्यांचा रेपो रेट वाढवला तर इतर बँकांकडून मिळणारे कर्जसुद्धा महाग होतं आणि जर तो कमी केला तर या बँकांचे कर्ज दर सुद्धा कमी होतात. त्यामुळे या रेपो रेटवरच तुमचं होम लोन, कार लोन किंवा बिझनेस लोनचं जे काही भविष्य असतं ते ठरत असतं. आता प्रश्न असा आहे की आरबीआय हा रेपो रेट वाढवते किंवा कमी का करते? यामागचं उद्दिष्ट एकच असतं, ॲज अ आरबीआय महागाई नियंत्रित ठेवणं आणि अर्थव्यवस्थेची गती योग्य ठेवणं. जेव्हा देशात महागाई वाढते, आरबीआय रेपो रेट वाढवतो, कारण त्यामुळे बँका जास्त व्याजावर पैसे घेतात आणि मग लोकांना कर्ज महाग पडल्यामुळे कर्ज घेणं कमी होतं. यामुळे बाजारात पैशांचा पुरवठा कमी होतो आणि महागाई कमी होण्यास मदत होते. पण जेव्हा अर्थव्यवस्थेला वेग देण्याची गरज असते किंवा उद्योग क्षेत्राला आर्थिक सवलतीची गरज असते, तेव्हा आरबीआय रेपो रेट कमी करते. यामुळे बँका जे काही कर्ज आरबीआयकडून घेत आहे ते स्वस्त होतात आणि त्या बँका त्यांच्या ग्राहकांना जे कर्ज देतात ते सुलभ होतात. त्यामुळे बाजारात अधिक पैसा फिरू लागतो. पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आरबीआयच्या बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. रेपो रेट जो याआधी पाच पॉईंट पन्नास होता तो पंचवीस बेसिस पॉईंट्सने कमी करून आता तो पाच पॉईंट पंचवीस करण्यात आला आहे. आता सर्वात महत्त्वाचं, रेपो रेट कमी झाल्याचा फायदा कोणाला आणि कसा होणार? होम लोनवरील ई एम आय कमी होण्याची शक्यता. रेपो रेट कमी झाला की इतर बँकासुद्धा त्यांच्या रेट ऑफ इंटरेस्टमध्ये घट करतात, त्यामुळे तुमच्या होम लोनचा भार हलका होऊ शकतो. व्हेकल लोन, वाहन कर्ज किंवा वैयक्तिक कर्ज म्हणजेच पर्सनल लोन हे सुद्धा स्वस्त होण्याची शक्यता आहे. कर्ज स्वस्त होत असल्याने मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळतो. उद्योजकांना मदत. व्याजदर कमी असल्याने उद्योग, व्यवसाय, एम एस एम ई क्षेत्र स्वस्त कर्ज घेऊन विस्तार करू शकतात. बाजारात जास्त पैसा येऊ शकतो, अर्थव्यवस्थेला वेग मिळतो.
कर्ज स्वस्त झाल्यानंतर खर्च आणि गुंतवणूक वाढते, ज्यामुळे अर्थव्यवस्था एका सकारात्मक चक्रात जाते. एकूणच रेपो रेट कमी करणे म्हणजे अर्थव्यवस्था, व्यवसाय आणि सामान्य लोकांसाठी एक सकारात्मक संकेत असतो. आता सगळ्यात मोठा प्रश्न किंवा उदाहरण द्यायचं झालं तर आपण होम लोनचं उदाहरण घेऊ. हा रेपो रेट कमी झाला म्हणजे नेमका ई एम I कशा प्रकारे आणि किती कमी होऊ शकतो त्याचं एक उदाहरण आपण बघू. समजा एक होम लोन आहे चौवेचाळीस लाखांचं, ज्याच्यावर सध्याचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे दहा पॉईंट पंचावन्न टक्के, ज्यामुळे दर महिन्याला चौवेचाळीस हजार चारशे साठ रुपये त्यांना ई एम I भरावा लागत आहे. या लोनचा कालावधी किंवा टेन्युअर आपण वीस वर्ष असं गृहीत धरू. आता रेपो रेट जसा कमी होतो तसं बँकासुद्धा त्यांच्या व्याजदरात घट करतात. जसं मी सांगितलं की पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आर बी आयने त्यांचा रेपो रेट हा झिरो पॉईंट पंचवीस टक्क्याने कमी केला आहे. अशा वेळी बहुतेक बँका आपले रेट ऑफ इंटरेस्टसुद्धा झिरो पॉईंट वीस ते झिरो पॉईंट पंचवीसपर्यंत कमी करू शकतात. आपण उदाहरणासाठी जो काही दहा पॉईंट पंचावन्न करंट रेट ऑफ इंटरेस्ट आहे त्यामध्ये झिरो पॉईंट पंचवीस इतकी घट केली असता नवीन रेट ऑफ इंटरेस्ट मिळेल दहा पॉईंट तीस टक्के वार्षिक, असं आपण गृहीत धरू. त्यामुळे जो काही नवीन रेट ऑफ इंटरेस्ट लागू झाला आहे त्यामुळे नवीन अंदाजित ई एम I असेल त्रेचाळीस हजार चारशे पन्नास ते त्रेचाळीस हजार सहाशे रुपये. जो याआधी चौवेचाळीस हजार चारशे साठ रुपये ई एम I होता त्यामध्ये जवळजवळ आठशे ते नऊशे रुपयांची घट होऊ शकते. म्हणजेच वर्षाला जवळपास दहा ते अकरा हजार रुपयांची बचत होऊ शकते. म्हणूनच आर बी आयने कमी केलेला रेपो रेट हा सगळ्यांसाठीच उपयुक्त ठरू शकतो. तुम्ही देखील होम लोन घेतलेला असेल, कार लोन घेतलेला असेल, इतर कुठलं कर्ज असेल तुमच्या अंगावर, तर तुम्ही तुमच्या बँकेकडून आता तुम्हाला नवीन रेट काय दिला जातो ते तपासलं पाहिजे. बऱ्याच बँका तसा मेसेजही तुमच्या मोबाईल स्क्रीनवर पाठवत असतात की कमी झालेल्या रेटमुळे नेमकं किती तुमच्या रेट ऑफ इंटरेस्टमध्ये फरक पडला आहे. रेपो रेट आत्ताच कमी झालेला आहे, त्यामुळे भविष्यात काही महिन्यात बँका त्यांचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी करतील, त्यात ते बदल करतील आणि त्याचा थेट फायदा बँकेच्या ग्राहकांना मिळू शकतो.